खालापूर तालुक्यातील ग्रुप ग्रामपंचायत माझगावमध्ये माझी वसुंधरा अभियान 5.0 ग्रुप ग्रामपंचायत माझगाव यांच्या वतीने आज घेण्यात आलं. शेतकरी यांना आग्रस्टेप योजनेचा कॅम्प आयोजन केलं. त्यामुळे शेतकऱ्यांना शासकीय योजनेचा लाभ घेण्यासाठी सुलभता, सुलभ पद्धतीने कर्ज सुविधा, शेतकऱ्यांना बाजारभाव, नियमित माहिती अशा अनेक बाबींकरता उपयोजना होणार आहेत. तसेच माझी वसुंधरा 5 पॉईंट अंतर्गत ग्रामपंचायत हद्दीतील सर्व शेतकऱ्यांना शेतीविषयी, बियाणे याविषयी मार्गदर्शन शिबिर आयोजन केले आहे. तसंच गावातील नागरिकांना नेत्र तपासणी समर्थ मोहपाडा यांच्यातर्फे कॅम्प ठेवण्यात आले. तसेच या कार्यक्रमासाठी कृषी उत्पादन बाजार समितीचे उपसभापती जयंत पाटील, ग्रामसेवक संदीप धारणे, सरपंच दीपाली नरेश पाटील, RPI चे अविनाश कांबळे, माजी उपसरपंच राजेश पाटील, विलास कांबळे, सूर्यकांत कांबळे व ग्रामपंचायत कर्मचारी वृंदावन मोठ्या संख्येने उपस्थित होते व तसेच ग्रामस्थ या कार्यक्रमासाठी आवर्जून हजेरी लावली. याचा विशेष आढावा घेतलाय संघर्ष रायगड न्यूजने.
रायगड जिल्ह्यामध्ये असणाऱ्या खालापूर तालुक्यातील माझगाव ग्रामपंचायतमध्ये माझी वसुंधरा 0.5 या माध्यमातून आज नेत्रश या अभियान जो आहे ग्रामपंचायत माझगावमध्ये राबवण्यात येत आहे. त्या अनुषंगाने आज माझ्यासोबत या ठिकाणी ग्रामस्थ उपस्थित आहेत. मी त्यांच्याकडनं जाणून घेतो. साहेब, मला एक सांगा, आज सरपंच मॅडम दीपाली नरेश पाटील यांच्या माध्यमातून आणि ग्रामपंचायत सदस्यांच्या माध्यमातून आज हा नेत्रशाचा जो प्रयोग जो आहे या ठिकाणी या वसुंधराच्या माध्यमातून केला जाते, काय सांगाल आपण गाव ग्रामस्थ या नात्याने?
आज या ठिकाणी माझगाव ग्रामपंचायतच्या वतीनं आणि माझी वसुंधरा 0.5 यांच्या आणि समर्थ नेत्रालय मोपाडा यांच्या संयुक्त विद्यमाने या ठिकाणी नेत्रचिकित्सा शिबिर आयोजित केलेलं आहे. आज या ठिकाणी ग्रामीण भागामध्ये आमच्या सर्व नागरिकांना, शेतकऱ्यांना या सुविधा घेण्यासाठी बाहेर मोपाड्यासारख्या ठिकाणी किंवा पनवेल, खोपोली अशा ठिकाणी जाऊन जे डोळे तपासणीसाठी जावं लागतं आणि त्या ठिकाणी त्यांना जाण्यासाठी भरपूर त्रास होतो. परंतु आज आपल्या माध्यमातून या ठिकाणी जो नेत्रचिकित्सा शिबिर ठेवलेलं आहे, या शिबिराने आमच्या सर्व नागरिकांना, ग्रामस्थांना, शेतकऱ्यांना याचा खूप मोठा फायदा होणार आहे.
धन्यवाद साहेब. तसेच माझ्यासोबत या ठिकाणी नरेशजी पाटील सुद्धा आहेत, मी त्यांच्याकडनं जाणून घेतो. नदी या ठिकाणी जो आरोग्य नेत्रसेवाच्या मेन ज्या मॅडम आहेत, त्यांच्याकडून मी जाणून घेतो. मॅडम, मला काय सांगाल, आज आपण या ठिकाणी माझगाव ग्रामपंचायत हद्दीमध्ये आलात आणि माझी वसुंधरा अभियान या 0.5 गृह ग्रामपंचायत माझगावच्या अंतर्गत हा नेत्रसेवा जो शिबिर आपण या ठिकाणी राबवतोय, काय सांगाल?
बऱ्याच लोकांना घरातून बाहेर पडून शहरापर्यंत किंवा मोठ्या ठिकाणापर्यंत पोहोचता येत नाही आणि असे बरेच गरजू नागरिक असतात ज्यांना हॉस्पिटलची गरज असते पण तिथपर्यंत पोहोचू शकत नाही. तर या माध्यमातून आम्ही त्यांच्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करतोय, जेणेकरून जास्तीत जास्त लोकांना जीवनपूर्तीपर्यंत व्यवस्थित क्लिअरली दिसलं पाहिजे. ज्यांना मोतीबिंदू आहे त्यांचं ऑपरेशन झालं पाहिजे, त्यांना दृष्टी भेटली पाहिजे आणि जेणेकरून हे सुंदर जग त्यांना त्यांच्या डोळ्यांनी बघता आलं पाहिजे शेवटपर्यंत. आणि आमचं नेत्रसेवा हीच रुग्णसेवा असं आम्ही ब्रीदवाक्य पकडून चाललो आणि त्या दृष्टीने, त्या अनुषंगाने आम्ही हे काम करतोय, जेणेकरून सगळ्या नागरिकांना शेवटपर्यंत व्यवस्थित दिसलं पाहिजे. आज शिबिरामध्ये ज्यांना ज्यांना काही प्रॉब्लेम असतील, ज्यांना इथे शक्य इथे आम्ही औषधं वगैरे देतोय आणि ज्यांना ऑपरेशनची गरज आहे, अजून काय पुढच्या ट्रीटमेंटची गरज आहे, आम्ही हॉस्पिटलमध्ये समर्थ नेत्रालय मोहपाडा इथे बोलवून त्याची पुढची ट्रीटमेंट करणार आहोत.
धन्यवाद मॅडम. आत्ताच नेत्र या ठिकाणी दुसरे ग्रामस्थ जे आहेत त्यांच्याकडनं जाणून घेतो. साहेब, मला काय सांगाल, आज हा अभियान आपल्या गावामध्ये राबवलं जाते, आपल्याला खोपोली, पनवेल किंवा अशा लांब लांब पळ्याच्या ठिकाणी जाऊन आपले डोळे जे आहेत तपासले जातात, दृष्टी जी आहे कमी होते आणि ह्या अनुषंगाने आज मोहपाडा या ठिकाणचे हॉस्पिटल तर समर्थ नेत्रचिकित्सा या ठिकाणी पोहोचलेला आहे आणि आपल्या गाव ग्रामस्थांना सेवा देतोय, काय सांगाल?
मी सर्वप्रथम ग्रुप ग्रामपंचायत माझगाव सरपंच माननीय दीपाली नरेश पाटील आणि त्यांचे सर्व सहकारी, उपसरपंच असतील, सदस्य असतील आणि त्यांचे ग्रामसेवक यांचे प्रथम आभार मानतो. त्याचं कारण असं की माझी वसुंधरा या संस्थेच्या माध्यमातून, या शासनाच्या संग्रहाच्या माध्यमातून आज दृष्टी नेत्रालय जे मोपाड्याचं का हॉस्पिटल आहे त्याच्या माध्यमातून आपण इथे शेतकरी गरीब जे आहेत त्यांना किंवा आमच्या ग्रामस्थ गरीब आहेत त्यांना ही सेवा मिळते. सगळ्यांचे आभार मानतो. त्याचं कारण असं की आपल्याला शहरामध्ये जाता येत नाही, तिथे पोहोचता येत नाही, पण ही सुविधा आमचे सरपंच इथे आणून आम्हाला जी सुविधा त्यांनी प्राप्त करून दिली त्याबद्दल आम्ही परत परत पुन्हा पुन्हा आज खूप चांगलं असं काम चालू आहे, आज त्यांचे पण आम्ही धन्यवाद मानतो आणि नेत्रालयाचे आमच्या सुद्धा धन्यवाद मानतो.
धन्यवाद साहेब. आत्ताच या ठिकाणी माझी वसुंधरा या माध्यमातून ग्रामपंचायतचे सदस्य सुद्धा माझ्यासोबत जोडले गेले आहेत. काही समज सांगाल मला की आज आपल्या माझी वसुंधरा 0.5 ग्रामपंचायत माझगावच्या माध्यमातून आपण जी ही सेवा ग्रामस्थांसाठी देत आहे, काय सांगाल?
सर्वप्रथम मी माझी वसुंधरा याच्या माध्यमातून ग्रामपंचायती जो कार्यक्रम या ठिकाणी राबवलेला आहे सर्वांनी की नेत्रचिकित्सा शिबिर, तो कार्यक्रमासाठी हा माझा ग्रामस्थ अतिशय उत्कृष्ट त्या ठिकाणी दाद देतीलच आणि हा कार्यक्रम पार पाडण्यासाठी जे काही ग्रामस्थ आमचे ते अतिशय सगळेजण तरुण वर्ग देखील या ठिकाणी मोठ्या संख्येने आमच्या मच्छिंद्र असेल त्याच्यात सगळे सहकार्य असेल देखील चांगले या ठिकाणी सहकार्य करतात आणि या योजना नक्कीच संपूर्ण ग्रामपंचायत विभागाला फायदा होईल असं मी या ठिकाणी सांगतो.
धन्यवाद साहेब. माझी वसुंधरा 0.5 ग्रुप ग्रामपंचायत माझगावच्या माध्यमातून नेत्रचिकित्सा शिबिर आणि शेतकऱ्यांना विमा आणि कार्डचा वाटप जो आहे ग्रुप ग्रामपंचायत माझगावच्या माध्यमातून तटीय सरपंच दीपाली नरेश पाटील यांच्या माध्यमातून हा कार्य जो आहे ग्रामपंचायतच्या आणि ग्रामस्थांना या ठिकाणी पुरेपूर फायदा कसा भेटेल याचा विचार जो आहे या ठिकाणी केला जात आहे. मी ग्रुप संतोष गोतारणे, संघर्ष रायगड, माझगाव.